नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं कोष्टी समाजाचा भव्य वधूवर दुसरा राज्यव्यापी परिचय मेळावा नुकताच परशुराम सायखेडकर नाट्यमंदिर नाशिक इथं नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं पार पडला वधूवर परिचय मेळाव्याच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते चौंडेश्वरी माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं उपस्थित मान्यवरांचा ग्रुपच्या वतीनं शाल व गुलाब देऊन सत्कार करण्यात आला कैलासवासी लालचंद हरिभाऊ भुजबळ यांच्या स्मृतीपित्त्यर्थ उपस्थित मान्यवरांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला यामध्ये बाबूलालजी बाप्ते अध्यक्ष समस्त देवांग कोष्टी समाज नाशिक बालाजी उखंडे सामाजिक कार्यकर्ते परभणी सचिनजी लोले सामाजिक कार्यकर्ते कोल्हापूर नाशिक शहरात प्रथमच समाजाचा वधूवर परिचय मिळावा सुरू करणारे कार्यकारी मंडळ आणि तत्कालीन अध्यक्ष दीपक करंजकर व त्यांचे सहकारी यांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले कैलासवासी कृष्णाराव पंढरीनाथ बोटकर यांच्या स्मृतीपित्त्यर्थ समाज शिरोमणी पुरस्कार प्रकाश सातपुते अध्यक्ष महाराष्ट्र गोष्टी समाजसेवा मंडळ मुंबई आणि विजय लोळे कार्याध्यक्ष राष्ट्रीय विनकर सेवा संघ यांना देखील समाज शिरोमणी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आला मेळाव्याला समाजातील वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते सहभाग घेतलेल्या वधूवरांनी आपल्या जीवनातील आयुष्याचा जोडीदार कसा असावा याविषयी आपल्या प्रतिक्रिया देऊन आपला परिचय दिला

त्याचबरोबर मान्यवरांचे आभार पुढे जाताना नेहमीप्रमाणे आपल्या पाठीशी असणारे मान्य श्री सातुरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मला संबोधन करावं आपली समाजापुढी जी कर्म ही आपल्या शब्दात नेहमीच आम्हाला दिसते पुढील पाच मिनिट सर या कोशी समाजातील राष्ट्रीय राज्यस्तरीय बोधुभूत परिणाम मिळासाठी आपण सगळे समजावलेलं आहोत मी सर्व आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि अतिशय मंगल प्रसंगी आहे आपल्या चरी मातेच आरती येऊन आपण अशा प्रसंगी मला असा विवाह म्हणजे आपुलकी विवाह म्हणजे विश्वास जीवनभर सोपीचा प्रवास प्रमुख उपस्थितांमध्ये सुषमा रवींद्र दौंडे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळ मुंबई लक्ष्मीकांत वाघवकर अध्यक्ष समस्त देवांग कोष्टी समाज नाशिक लालचंद बोंदारडे अध्यक्ष देवांग कोष्टी समाज नागडे येवला विजय कांबळे सामाजिक कार्यकर्ते बिल्डर्स संजय लोकरे सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह सतीश पनाळे राजेंद्र भुजबळ मनोज देवांग संजय तातपुरकर दिनेश भोटकर नरेंद्र टिपरे यांच्यासह नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपचे सर्व ॲडमिन व संयोजक मंडळ यांचं सहकार्य लाभलं नांदा सौख्य बरे व्हॉट्सअप ग्रुपतर्फे आज वधूवध दुसरा वधूवर परिचय मिळाव्याच्या निमित्तानं मला समाजातील सर्वोच्च पुरस्कार समाज शिरोमणी पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला मी गेली तीस वर्ष या समाजकार्यात आहे मी कार्यकारी अभियंता विभागात कार्यरत होतो शासनसेवेत कार्यरत असताना मी सुद्धा समाजकार्य भरपूर केलेलं आहे या तीस वर्षाची पोचपावती नाशिककरांनी फेरून माझी निवड यासाठी केली त्याबद्दल मी नाशिकच्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विशेषतः या नाशिक शहराचे नांदा सौख्यभरेचे कार्यकर्ते राजेंद्रजी भुजबळ सतीश पन्हाळे आमचे ज्येष्ठ सहकारी लक्ष्मीकांतजी वाघवळकर यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या पुरस्काराबद्दल मी त्यांचा ऋणी राहील नमस्कार मी सचिन शशिकांत लोले आज नाशिकमध्ये नांदा शहर बरे यांच्या वतीनं आणि देवाकुची समाज नाशिक यांच्या वतीनं जे आज माझा सत्कार जो केला सामाजिक कार्य बघून त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून आभार आहेत गेली वीस बावीस वर्षे मी सामाजिक काम करतो त्याची दखल घेऊन आज ह्या देवभूमीमध्ये माझा सत्कार केला त्याचबरोबर आरक्षण लढाईमध्ये सुद्धा माझं सामाजिक कार्य असतं आणि आमचे मार्गदर्शक माणूस ते प्रकारचा नाना सातो साहेब बरोबर भाग्य माझं म्हणतो मी त्यांच्यावर मलाही संपूर्ण नंदा भुजबल साहेब फडणवीस साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम यांचे मी आभार मानतो धन्यवाद महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आणि नाशिक शहरातील विविध क्षेत्रातल्या या आमच्या कोष्टी समाज बांधवाने स्थापन केलेल्या नांदा के भरे आणि यासारख्या अनेक संस्थांच्या माध्यमातून समाजकार्य करणारे राजेंद्रजी भुजबळ त्यांचे सर्व सहकारी यांनी मला महाराष्ट्र गोष्टी समाजसेवा मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं गेल्या मा चा चार वर्षात केलेल्या कार्याची पोच पावती म्हणूनच माझा हा पुरस्कार केलेला आहे पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा आणि महाराष्ट्र गोष्टी समाजसेवा मंडळातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आभार मानतो आणि कृतज्ञ व्यक्त करून हा पुरस्कार महाराष्ट्र समाज समाजसेवा मंडळाला अर्पण करतो धन्यवाद गोष्टी समाजातर्फे आज जो नांदा भर वधूवर परिचय मेळा आयोजित केला त्या परिचय वधूवर परिचय मेळामध्ये समाजसेवा पुरस्कार म्हणून हा माझा पुरस्कार देऊन सन्मान केला त्याबद्दल मी नाशिक समाज समाजवादाचे खास करून राजेंद्र भुजबळ सत्यजी पनाळे जे त्यांची सर्व टीम आहे जे आवरात्र दोन महिने मेहनत घेतली त्यांनी त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळाले आणि आम्हाला जो पुरस्कार दिला तो पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो धन्यवाद देतो हा पुरस्कार माझा नसून परभणीतील सर्व गोष्टी समाज बांधवाचा आहे त्याबद्दल मी राजेंद्र बुधवळ त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढे चालू संजय हिरे अमाची महाराष्ट्र नाशिक